नमस्कार, मी bhagyashree phatak. Market aani Me हा सोप्या मराठीतून शेअर मार्केट समजावून सांगण्याचा माझा एक उपक्रम आहे. मी काल तुम्हाला क्रूड, करोना या सगळ्या संदर्भात संध्याकाळच्या व्हिडिओमध्ये सगळं सांगितलं आहे. त्यामुळे क्रूडचा दर आज वाढलेला आहे. 78च्या लेवलला क्रूड पोचला आहे. बाकी बॉन्ड यील्ड 3.94चा आहे. डॉलर इंडेक्स 102 आहे. सोनं $2040 या लेवलला पोचलेलं आहे. करोनामधल्या लोकांची संख्या 56,000 झाली आहे. तर केंद्र सरकारने राज्य सरकारांच्या प्रमुखांबद्दल बरोबर मीटिंग ठेवली आहे. त्यामुळे लोक पुन्हा सावध झाले तर मार्केट दोलायमान अवस्थेत राहील. विंडफॉल टॅक्स दर 15 दिवसांनी एकदा त्याच्याबद्दल निर्णय घेतला जातो. तर 16 तारखेला आपल्याला नेहमी समजतं, या वेळेला सुट्टी होती म्हणून आज कळत आहे. विंडफॉल टॅक्स 74% कमी केला आहे. तो 5,000 रुपये टनावरनं 1,300 रुपये टन एवढा केला आहे. म्हणजे क्रूड पेट्रोलियमवरचा, डिझेलवरचा 1 रुपया प्रति लिटर होता तो 50 पैसे प्रति लिटर केला आहे. आणि ATFवर अजिबात नव्हता आधी, तो आता 1 रुपया प्रत्येक लिटरला असा विंडफॉल टॅक्स लावला आहे. या विंडफॉल टॅक्स कमी केला आहे याचा चांगला परिणाम ONGC, Reliance, HOEC अशा एक्सप्लोरेशन शेअरवर होईल. नॉन बासमती तांदळाच्या किमती ताबडतोब कमी करायला सांगितल्या आहेत. अपोलो टायर याच्यामध्ये ब्लॉक डील व्हायचं आहे. व्हाईट एरिस इन्व्हेस्टमेंट हे 3% स्टेक विकणार आहे. याला 90 दिवसाचा lock in period आहे. lock in period म्हणजे काय हे मी तुम्हाला 3-4 दिवसापूर्वीच्या व्हिडिओमध्ये सांगितलं आहे. 440 रुपये फ्लोअर प्राईस आहे. कालच्या किमतीच्या मानाने 2% डिस्काउंटवर हे ब्लॉक डील व्हायचं आहे. तमिळनाडूमध्ये हाहाकार माजलाय, पूर आले आणि म्हणून DCW यांनी त्यांच्या प्लांटमधलं काम थांबवलेलं आहे असं समजतं. त्यामुळे DCWच्या शेअरमध्ये मंदी राहील. फॉरेन इन्व्हेस्टर्सनी 33.51 कोटीचे शेअर्स विकले, तर डोमेस्टिक इन्व्हेस्टर्सनी 413.88 कोटी शेअर्सची खरेदी केली आहे. नाल्को हा शेअर बॅनमध्ये गेला, तर डेल्टा कॉर्प हा शेअर बॅनमधून बाहेर पडला. Nalco, Balrampur, Hindustan Copper, India Cement, Manappuram Finance, Steel Authority, Zee Entertainment हे सगळे शेअर बॅनमध्ये होते. जे शेअर बॅनमध्ये असतात त्याच्यामध्ये वायदे बाजारात कुठल्याही प्रकारचा ट्रेड घेता येत नाही, म्हणून जे शेअर बॅनमध्ये असतात त्या शेअरमध्ये कॅशमध्ये ट्रेड घेतला जातो. जेव्हा शेअर बॅनमधून बाहेर येतो तेव्हा पुन्हा वायदे बाजारात किंवा डेरिव्हेटिव्ह मार्केटमध्ये त्याच्यामध्ये ट्रेड घेता येतो. PCR काल 1.47 होता, तर तो कमी होऊन आता 1.12 एवढा झाला आहे. सफायर फूडमध्ये मोठं डील झालं, त्याच्यामध्ये 467 कोटी शेअर्स विकले गेले, पण HDFC mutual फंडानी, सिंगापूर सरकारने याच्यामध्ये शेअर्स खरेदी केले आहेत, त्यामुळे सफायर फूडमध्ये तेजी राहील. गोल्डमन सॅक्स, AIA life म्हणजे शेअर खरेदी करणारे चांगले लोक आहेत, त्यामुळे तेजी राहील. सन फार्मास्युटिकल ही लॅर्डा थेरपीज याच्यामध्ये 16.7% स्टेक 30 मिलियन डॉलर्सला घेण्यासाठी करार केला आहे. ओरल थेरपीसाठी नवीन डिलिव्हरी टेक्नॉलॉजी डेव्हलप करीत आहे, म्हणून सन फार्मास्युटिकलमध्ये तेजी राहील. इरकॉनला आर्बिट्रेशन अवॉर्ड जाहीर झाला आहे 103 कोटीचं, त्यामुळे इरकॉनमध्ये तेजी राहील.
देवयानी इंटरनॅशनल ही QSRसाठी क्विक सर्व्हिस रेस्टॉरंट आणि LSRसाठी थायलंडच्या मार्केटमध्ये कंट्रोलिंग स्टेक घेऊन पदार्पण करताय, त्यामुळे देवयानी इंटरनॅशनलमध्ये सुद्धा तेजी राहील. हॅपी फोर्जिंगचा IPO 19 डिसेंबर ते 21 डिसेंबर या कालावधीमध्ये येतोय. याचा प्राइस बँड 808 ते 850 प्रति शेअर आहे. 17 शेअरचा लॉट आहे. तर याची दर्शनी किंमत म्हणजे फेस व्हॅल्यू ही 2 रुपये आहे. 1008 कोटींचा हा IPO आहे. कंपनी कमर्शियल वाहनांसाठी हेवी फोर्ज आणि प्रिसिजन मशीनचे पार्ट बनवते. ॲग्री मशिनरी, कमर्शियल व्हेकल तसंच कंपन्यांना पार्ट पुरवते. 9 देशामध्ये ही कंपनी निर्यात करते. कंपनीचे 3 प्लांट पंजाबमध्ये आहेत. यांना 2023मध्ये 340 कोटी एवढं प्रॉफिट झालं आहे आणि 1196 कोटी एवढा त्यांना रेव्हेन्यू मिळाला. आज अपोलो टायरमध्ये ब्लॉक डील व्हायचं आहे आणि <clears throat> त्याचप्रमाणे तांदळाच्या शेअरवर परिणाम होऊ शकतो. आज तेजी कोणकोणत्या शेअरमध्ये राहील, तर इंडिया ग्लायकॉलमध्ये तेजी राहील, यांना ऑर्डर मिळाली आहे. PNC infra, Biocon, Hindalco, ONGC, Reliance, oil India, Borosil. Borosil हा शेअर T2Tमधून बाहेर पडलाय आणि आता तो रोलिंग विभागात गेलाय. नेसलेचं स्प्लिट त्याची 5 जानेवारी ही रेकॉर्ड डेट आहे.
HOEC, IOC, IDFC आणि IDFC first, कारण दोन्हीच्याही मर्जरला संमती मिळाली आहे. वेदांता 11 रुपये डिव्हिडंड, 27 जानेवारी record date. Devyani international, Hikal HIKAL, Samvardhana Motherson, Tata consumer, Sun Pharma आणि करोनामुळे Lal path lab, Metropolis lab, Vijaya diagnostic आणि लॅबच्या सगळ्या कंपन्या आणि फार्मा यामध्ये तेजी राहण्याची शक्यता आहे. इरकॉन आर्बिट्रेशन अवॉर्ड, त्याचप्रमाणे सफायर, प्रिकॉन, सनोफी याच्यात पण मोठा ट्रेड झालाय. पिरामल फार्मा, मार्क्सन फार्मा आणि सॅन्सेरा. मंदी राहील ती टाटा स्टील, DCW आणि तांदूळाचे शेअर KRBL, Chamanlal Sethia, LT foods अशा शेअरमध्ये मंदी राहण्याची शक्यता आहे. पण मार्केट काही वेळ तेजीत आणि काही वेळ <clears throat> मंदीत असं राहील, तर ज्या वेळेला मार्केटमध्ये काही प्रमाणात <clears throat> मंदी येईल तेव्हा जर खरेदी करायला तुम्हाला मिळालं तर चांगला ट्रेड होऊ शकतो. पण 3 जानेवारीपर्यंत असंच मार्केट राहील आणि त्यापुढे सुद्धा रिझल्ट जाहीर होतील. जानेवारीमध्ये रिझल्ट येतात, तर रिझल्टच्या अनुषंगाने BSE result calendar असं टाका, तिथे तुम्हाला कोणत्या कंपनीचे रिझल्ट कधी आहे ते समजेल आणि त्यानुसार जेव्हा मार्केट पडतंय थोडाफार तेव्हा जर स्वस्तात शेअर घेता आले तर थोडेफार शेअर घेतले तर तुम्हाला साधारण अंदाज असतो की या कंपनीचा रिझल्ट चांगला लागू शकेल, तर त्या कंपनीचे शेअर्स तुम्हाला खरेदी करायला ज्या वेळेला आत्ता मार्केट पडेल त्यावेळेला मिळू शकतात. तसा प्रयत्न करून बघा. नमस्ते.